सिन्नर तालुक्यातील खंबाळे माळवाडी परिसरातील समृद्धी महामार्गावरील मोकळ्या जागेतून वाहन खाली कोसळले. पुलाच्या मधोमध असलेल्या मोकळ्या जागेतून हे वाहन खाली कोसळल्याने चालक जागीच ठार झालाय. नागपूरहून मुंबईच्या दिशेने अवजड लोखंडी पत्र्याचे शीट घेऊन जाणारा हा कंटेनर क्रमांक MH 20 EL 0977 हा खंबाळे माळवाडी अंडरपास रस्त्यावरील पुलाला धडकलाय. यामध्ये वाहन पुलाच्या खाली कोसळून ड्रायव्हर जागीच ठार झालाय. या घटनेची माहिती मिळताच वावी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली तर नागरिकांनीही घटनास्थळी गर्दी केली. समृद्धी महामार्गावरील अपघाताच्या घटना या नित्याच्याच झाल्या. सिन्नर तालुक्यातील खंबाळे शिवारात हा अपघात झालाय. समृद्धी महामार्गावरील मोकळ्या जागेतून ही गाडी खाली कोसळली आहे. Star 24 Fast News साठी प्रकाश शेळके, नांदूर शिंगोटे.